नमस्कार, आज आपण चपातीवर अंडी टाकून असा कोणता पदार्थ बनवतोय ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. खूप सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत. ही अंडी आता आपल्याला फोडून घ्यायची आहेत. तर पहा, इथे मी 2 अंडी जी आहेत ती फोडून घेतलेली आहेत. त्याचबरोबर इकडे मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. बघा, यामध्ये आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. या सर्व भाज्या आता आपल्याला या फोडलेल्या अंड्यामध्ये घालायच्या आहेत. बारीक चिरलेला कांदा घालूया, हिरवी मिरची, त्याचबरोबर टोमॅटो आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघा, सर्व भाज्या घातल्या. आता यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हळद, त्याचबरोबर अगदी चिमूटभर लाल तिखट घालूया, नाही घातलं तरी चालेल. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे अंडे आहे ते छान यामध्ये फेटून घ्यायचे आहेत. सर्व एकजीव करून घ्यायचे. तर बघा, इथे छान असं आपलं हे अंड्याचं बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. आणि इकडे आपल्याकडे आहे कणिक आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कणिक मळून घेऊ शकता. तर माझ्याकडे ऑलरेडी इथे कणिक शिल्लक होती, त्याचीच ही रेसिपी मी बनवते. बऱ्याच वेळेला आपल्याकडे कणिक थोडी का होईना शिल्लक राहते, तर लहान मुलं केव्हा पण काही खायला मागतील त्यावेळेस तुम्ही अतिशय झटपट अशी ही रेसिपी बनवून देऊ शकता. लगेचच बघा, याचा उंडा काढून घेऊया. तर बघा, इथे याचा मी एक गोळा घेतलेला आहे. कोरड्या पिठामध्ये बुडवून छोटीशी याची चपाती लाटून घेऊया. आता यावरती लावायचं आहे तेल आणि फोल्ड करून घेऊया. बघा, या पद्धतीने फोल्ड करून घेतलं. लगेच कोरड्या पिठामध्ये बुडवून याची चपाती लाटून घेऊया. जशी आपण रेग्युलर चपाती बनवतो ना, अगदी त्याचप्रमाणे चपाती बनवून घ्यायची आहे. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी खूप छान छान झटपट होणाऱ्या आणि युनिक अशा रेसिपी शेअर करत असते, जे की तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बघा, इकडे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यावरती थोडंसं तेल लावून घेऊया. पॅन व्यवस्थित असा गरम झालेला आहे. यावरती टाकूया आपण लाटून घेतलेली चपाती. पॅनऐवजी तुम्ही साधा तवा आपला रेग्युलरचा चपातीसाठी आपण वापरतो तो वापरला तरी देखील चालेल. तर बघा, पॅन वापरल्यामुळे काय होतं, आपण जो पदार्थ बनवतो तो छान खुसखुशीत खरपूस असा बनला जातो. तर बघा, यावरती छान असे बबल्स आले की ही चपाती आपण उलटवून घेऊया. बघा, चपाती उलटल्यानंतर किती छान टम्म अशी फुगायला लागलेली आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला अगदी लो ठेवायची. लो फ्लेमवरतीच ही चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आपण पलटवून घेऊया. तर बघा, चपाती खरपूस अशी भाजली गेली आहे. आणखीन थोडीशी आपण नंतर भाजणार आहोत.
दुसऱ्या बाजूने ही चपाती भाजून घ्यायची आहे, पण आपल्याला इथे अगोदर एक प्रोसेस करायची. जे बनवून घेतलेलं बॅटर होतं ते या चपातीवरती घालायचं आहे. सगळं बॅटर आपण यावरती टाकूया. संपूर्ण बॅटर यावरती टाकून घ्यायचं आणि आता चमच्याच्या साहाय्याने हे बॅटर पूर्ण चपातीवरती आपण पसरवून घेऊया. तर बघा इथे मी हे बॅटर संपूर्ण चपातीवरती पसरवून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची. तर बघा आता आपण ना ही चपाती आहे ती पलटवून घेऊया. 1-2 मिनिटानंतर बघा अगोदर याचा कडा मोकळा करून बघायचा. बघा छान कडा मोकळ्या होतात. लगेच आपण हे पलटवून घेऊया, म्हणजे याची जी दुसरी बाजू आहे ती आपल्याला छान भाजता येईल. बघा बघू शकता खालच्या बाजूने चपाती छान खरपूस अशी भाजलेली आहे. तर मंडळी आपण बनवतोय अंड्याचा पराठा. अगदी झटपट आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. हवं तेव्हा बनवून खाऊ शकता किंवा लहान मुले कधीही खायला मागतील त्यावेळेस तुमच्याकडे जर काही उरलेली जी काही कणिक असेल त्यामधून तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता आपण पलटवून घेऊया. तर बघा मस्त असं हे आपलं अंड्याचं बॅटर टाकलं होतं ते छान असं शिजलेले आहे. तेलाचाही वापर अगदी कमीत कमी होतो आणि यामध्ये खूप साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हे खूप जास्त पौष्टिक आहे. बाहेरचं काहीही विकत आणून देण्यापेक्षा घरीच हा पौष्टिक नाश्ता मुलांना बनवून द्या, नक्कीच पोटभरीचा आहे आणि खूप छान चवीलाही लागतो. तर बघू शकता पराठा आपला मस्त तयार झालेला आहे. याला तुम्ही ऑमलेटही म्हणू शकता किंवा मग अंडा पराठाही म्हणू शकता. तर पॅनवरती भाजल्यामुळे हा खूप छान खरपूस असा भाजला जातो. तुम्ही आपल्या रेग्युलरच्या पॅनवरती देखील भाजू शकता, मात्र गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे. हा पराठा तुम्ही टोमॅटो केचपसोबत, सॉससोबत खाऊ शकता किंवा असाच याचा रोल बनवून देखील खाऊ शकता. तर ही झटपट युनिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी राहा.